अहो मॅडम तुम्ही या प्राची ना प्राचीला बरं वाटत नाही आहे अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा म्हणजे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा ही शाळेत पहिली आले आई कुठे आहेस तू आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे बाई <laughs> माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला ना सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आईसुद्धा बदलू शकत नाही श्रीरास सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांगू कसं शिकवू तुला